मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालं आहे त्यांच्या काय जुन्या आठवणी आपण काय सांगाल शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली त्या काळापासून काम केलेली व्यक्ती एक शिवसैनिक मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक महापौर नंतर विधानसभेचे आमदार नंतर विधानसभेच्या माध्यमातून मुख्यमंत्री खासदार लोकसभेचे अध्यक्ष अशा तऱ्हेची सर्व पदं भूषवत असताना एक शिवसेनेचा वेगळा चेहरा देण्याचा प्रयत्न त्यांनी निश्चितपणे केला त्यांच्या आजच्या निर्णयाबद्दल संपूर्ण शिवसेना आणि संपूर्ण समाज हा हळहळत आहे वृद्धपकाळामुळे ह्या घटना घडल्याची निश्चितपणे जाणीव सर्व म्हणलेली आहे पण शिवसेना पक्षाचं निश्चितपणे नुकसान होणार असं तर ते माझ्या ठिकाणी भावना आहे शिवसेना नेते मनोज जोशी यांची एक माझ्या बाबतीतली आठवण म्हणजे की मी सो चाळीस वर्ष काम करत असताना दोन हजार सहा साली मला शिवसेना प्रमुखांनी राजापूर लांजाच्या विधानसभेची उमेदवारी दिली होती त्या निवडणुकीच्या प्रचाराला शिवसेना पक्ष मुद्धाकर साहेबांच्या सोबत शिवसेना नेते मनोज पंत जोशी तिथे आले होते तिथं माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकासाठी आप जनतेसोबत त्यांनी विनंती केली जाहीर सभेमध्ये की तुम्हाला या ठिकाणी राज्यांसारखे ढाण्या वाघ या ठिकाणी दिलेला आहे त्यांना निवडून असल्याची नम्रपणे विनंती केली त्यावेळेला त्या सभेमध्ये मी राजापूरची माती कपाळी लावून शपथ घेतली होती की या जनतेशी मी प्रामाणिक राहील आणि त्याबद्दल जनतेशी प्रामाणिक राहिले मला या ठिकाणी सहवासामध्ये आलेले आहे आणि असं एक चांगलं नेतृत्व फरपुक्त दुःख आहे याकरता माझ्या सावी परिवारातर्फे माझ्या शिवसेना पक्षातर्फे त्यांना आदरांजली श्रद्धांजली वाहतो